नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. सन 2025 मध्ये होणाऱ्या जिल्हा अंतर्गत बदलीकरिता बदली पोर्टलवर लॉग इन सक्षम करण्याबाबत ग्रामविकास विभागाच्या संदर्भातील पत्रानुसार शिक्षक विभाग प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा मार्फत 27/2/2025 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली करण्याचे सुधारित धोरण निश्चित करण्यात आलेले आहे. तसेच ग्रामविकास विभागाच्या दिनांक 7/11/2024च्या पत्रानुसार बदली प्रक्रियेचे वेळापत्रक निश्चित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने जिल्हा परिषद बुलढाणा कार्यालयामार्फत दिनांक 17/2/2025 रोजी कार्यरत शिक्षकांची यादी पोर्टलवर डाउनलोड करून ज्या शिक्षकांचे नाव सदर आहे परंतु आज रोजी ते सेवानिवृत्त किंवा मृत्यू अथवा निलंबित तसेच ज्यांची पदोन्नती केंद्रप्रमुख आणि विस्तार अधिकारी झाली या कारणाने आज रोजी कार्यरत नसतील त्यांना इनॲक्टिव्ह करण्यासाठी जिल्हा कार्यालयास कळविणे, तसेच ज्या शिक्षकांचे नाव यादीत नाही परंतु ते आज रोजी कार्यरत आहे त्यांचे नाव BO log in मधून करण्याबाबत सूचित करण्यात आलेले आहे. तसेच पंचायत समिती अंतर्गत कार्यरत सर्व शिक्षकांना यापूर्वी बदली पोर्टलवर देण्यात आलेल्या मोबाईल क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन करण्याबाबत व आपले संपूर्ण प्रोफाईल डेटा काळजीपूर्वक तपासून घेण्याबाबत अवगत करण्यात आलेले आहे. यामध्ये शिक्षकांना केवळ आपले प्रोफाईल पाहता येणार आहे. धन्यवाद.